नमस्कार, मी महेश खेतमाळस, Sai Machinery मिरजगाव. तर साई मशिनरीमध्ये आता RAINFORCE नऊशे दहा हे दोन हजार पंचवीसचे जे नवीन मॉडेल आहे ते आता आपल्याकडे अवेलेबल झालेलं आहे. तर नऊशे दहा RAINFORCE हे जे मशीन आहे आत्तापर्यंत आपल्या भरपूर साऱ्या कस्टमरनी हे वापरलेलं आहे. पण पूर्वीच्या मशीनमध्ये आणि ह्या वर्षीच्या मशीनमध्ये बरेच काही बदल झालेले आहेत. आपली कंपनीचं दरवर्षी काही ना काही चेंजेस नवीन येत असतात. ह्या वर्षी नक्की काय चेंजेस आलेत एकदा तुम्हाला मी सांगतो. पहा, दोन हजार पंचवीसच्या मॉडेलमध्ये जो बदल झालेला आहे हा आहे चेंजर पुली. तर ही चेंजर पुली आलेली आहे की जे आपल्याला वाळल्या मालाचे आणि ओल्या मालाची जी पुलीवरचे बेल्ट बदलायचे असतात तर या ठिकाणी चेंजर ऑपरेट करण्यात आलेले आहेत. आपल्याला ती चेंजर लूज केले बेल्ट लूज होणार, चेंजर टाईट केले बेल्ट टाईट होणार. आपल्याला एकदम सोप्या पद्धतीने बेल्ट बदलण्यासाठी दिलेले आहे. आणि दोन हजार पंचवीसच्या मॉडेलची सगळ्यात जबरदस्त जी खासियत आहे ती खासियत ही आहे की ह्या ठिकाणी चाळणीवर माल साचू नये म्हणून डबल फिरकी दिलेली आहे. पी दोनशे पाच या बेरिंगमध्ये बनलेली ही डबल फिरकी आहे. या डबल फिरकीचा असं आहे की चाळणीवर जो माल साचला जातोय तो ह्या फिरकीचा खूप सारा फायदा होणार आहे शेतकऱ्यांना, कारण जी सुरुवातीची पिकं असतात हे ओलसर पिकं असतात, या ओलसर पिकामुळे या डबल फिरकी फिरकीचा शंभर टक्के बदल होणार आहे. त्यानंतर हा दोन हजार पंचवीस मॉडेलचा जो एलिव्हेटर आहे हा रुंदीला पहिल्यापेक्षा जास्त केलेला आहे. त्यानंतर तुम्हाला मशीनला पूर्णपणे लाईट सिस्टीम येते संध्याकाळी जर करण्यासाठी, फिल्टर येणार आहे गहू उपणा गहू उपणण्यासाठी. त्याच्यानंतर हे जे कर्व मॉडेलचं सुकन आहे हे आपलं ॲक्च्युली पहिल्यापासूनच आलेलं आहे, पण ते तर आहेच. त्यानंतर या ठिकाणी जी पुली दिलेली आहे नवीन मॉडेलला हे ब्रास बुशिंगमध्ये आहे, ही खोल फिटिंगसाठी एकदम सुटसुटीत बनवलेले आहे. डबल बेरिंग दिले आहेत, कन्व्हेअरचे बेल्ट हेवी दिलेले आहेत. हा कन्व्हेअर आहे पूर्णपणे. कन्व्हेअर चोकअप झाल्यानंतर तुम्हाला इथं खोलण्यासाठी हे दोन लिव्हर दिलेले आहेत. मशीनला तीन जाळ्या दिलेल्या आहेत. तीन जाळ्यांमुळे या मशीनची जी क्वालिटी आहे एकदम उत्तम प्रकारची क्वालिटी निघते धान्याची. कास्टिंगचे दोन हेवी व्हील दिलेले आहेत मशीनला. आपले ज्या ड्रम ग्रिल आहेत ह्या अशा आपण मशीन बरोबर तीन ग्रिल देतो, तीन मशीनच्या बाहेर देतो, आतमध्ये एक ग्रिल देतो. तर ह्या तीन ग्रिल ठेवण्यासाठी वरती स्टँड दिलेला आहे आपल्याकडे. हा आपला बॅक रोटर झालं आणि ह्याचे तीन चेन झाले ह्या बॅक रोटरच्या. मशीन एकदम सुटसुटीत चालणार आहे. साईडला तुम्हाला उभं राहण्यासाठी एक स्टँड सिस्टीम पण येणार आहे. नऊशे दहा RAINFORCE दोन हजार पंचवीस हे खूप सुंदर आणि दणकट मॉडेल आहे. तर नक्कीच ज्यांना नऊशे दहा मशीन हे बुक करायचं आहे त्यांनी Sai Machinery Mirajgaon येथे संपर्क साधावा. नऊशे दहा मशीन हे जास्त करून वाळलेल्या मालासाठी जास्त करून आम्ही प्रिफेअर करतो. ओल्या मालाला चालतं पण कमी प्रमाणात चालतं. तर वाळलेला माल म्हणजे तूर, हरभरा, ज्वारी, वाळलेलं सोयाबीन, वाळलेलं उडीद. याचं एक खासियत असं आहे याच्यात भुसा शंभर टक्के तुम्हाला एक नंबर क्वालिटीचा भेटणार. तुरीचा भुसा, सोयाबीनचा भुसा. त्या मशीनला हे खूप जबरदस्त आहे की भुसा जर तुम्हाला काढायचा असला तर भुसासाठी शंभर टक्के हे मशीन तुम्हाला फायदेशीर आहे. तर नऊशे दहा RAINFORCE हे मशीन तुम्हाला जर बुक करायचं असेल तर Sai Machinery Mirajgaon येथे संपर्क साधा. धन्यवाद.